नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता काव्या पार्थला म्हणते की हो पार्थ, मी तुम्हाला खूप दुखावलं आहे आणि याचं गिल्ट माझ्या मनात आहे. पार्थ, मी खरंच खूप दुखावलं आहे आणि याची जाणीव मला पूर्णपणे आहे. आज तुमच्याशी बोलता यावं, तुमच्यासोबत थोडा वेळ घालवता यावा यासाठी आज मी तुमच्यासाठी ही खिचडी बनवली होती. हो, मी तुमच्यासाठी बनवला होता डबा आणि मी तुमच्यासाठीच घेऊन आले होते. पार्थ, खरंच तुम्ही माणूस म्हणून खूप चांगले आहात आणि मी तुम्हाला खरंच खूप छान पद्धतीने ओळखलं आहे. खरं सांगू का, या नात्याच्या पलीकडे तुम्ही जर अगोदर मला भेटला असता तर आपलं खरंच खूप छान जुळलं असतं. मला माहीत आहे तुम्ही खूप साधे सरळ अशा मार्गाने चालणारे. खरं तर आयुष्यात लग्न आणि त्यानंतर प्रेम, सुखाचा संसार हे तुमचं स्वप्न होतं, परंतु हे सगळं काही माझ्यामुळे उद्ध्वस्त झालं आहे. माझ्यामुळे तुम्हाला डिवोर्सच्या वाटेवर चालायची वेळ आली आहे. हे सगळं काही माझ्यामुळे घडत आहे. खरं तर माझ्यामुळे तुमच्या आयुष्यात दुःखच आलं आहे. तुम्ही खूप चांगला विचार केला होता, खूप चांगलं स्वप्नही रंगवलं होतं, परंतु या सगळ्या स्वप्नांना मी उद्ध्वस्त केलं आहे पार्थ. मला माहीत आहे की हे सगळं काही माझ्यामुळेच घडत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मी तुम्हाला एवढं काही दुखावलं की त्यामुळे माझ्या मनात गिल्ट आहे. आत्तापर्यंत तुम्ही माझ्यासमोर मैत्रीचा हात केला होता आणि आजही तुम्ही मैत्रीसाठी हात पुढे करू शकता पार्थ. आजही आपल्यात मैत्री होऊ शकते. जी मैत्री काल परवा होऊ शकली नाही ती मैत्री आजही होऊ शकते पार्थ, असं म्हणत काव्या रडतच पार्थला तिच्या मनातील भावना सांगत असते. काव्या पुढे म्हणते, डिवोर्समुळे तुम्हाला खूप त्रास झाला आहे. खरं तर तुमचा क्लायंट आणि मी डिवोर्स देणारी व्यक्ती ही एकच ठरले आणि म्हणूनच त्या व्यक्तीकडून तुम्हाला कळालं की आपल्यामध्ये डिवोर्स होणार आहे आणि म्हणून तुम्ही मला डिवोर्स पेपर दिलेत. जी गोष्ट मी करायला हवी होती ती गोष्ट तुम्ही केली पार्थ. ज्या गोष्टीसाठी मी तुम्हाला शांतपणे समजावून आणि विश्वासात घेऊन सांगायला हवी होती ती गोष्ट तुम्हाला एखाद्या बाहेरच्या व्यक्तीकडून कळाली, याचं गिल्ट आहे मला. या सगळ्याचं खरंच खूप गिल्ट वाटत आहे आणि म्हणूनच पार्थ, मी स्वतःहून तुमच्यासाठी हे काही ना काही बनवत आहे. तुमच्यासाठी बनवलेलं ते श्रीखंड आणि आज तुमच्यासाठी बनवलेला हा डबा आणि तुमच्यासाठी बनवलेली या डब्यातील खिचडी, हे सगळं काही माझ्या मनातील गिल्ट होतं आणि म्हणूनच मी केलं होतं. पार्थ, खरं सांगायचं तर नात्याची सुरुवात ही खूप कडू पद्धतीने झाली, परंतु शेवट तरी गोड व्हावा यासाठीच तर माझा प्रयत्न होता. आता फक्त काही दिवसच उरले आहेत आपलं नातं संपायला.
आणि त्यानंतर आपण दोघंही वेगळे होणार आहोत. परंतु ह्या काही दिवसांमध्ये तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद परत यावा, तुमच्या चेहऱ्यावरचं हसू परत यावं, यासाठीच तर माझे प्रयत्न चालू आहेत, असं म्हणत आता काव्याने आपल्या मनातील भावना पार्थसमोर व्यक्त केलेल्या असतात. परंतु हे सगळं होत असताना रम्याचा फोन मात्र चालू असतो आणि पार्थ आता काव्याला डिवोर्स देणार हे रम्यापर्यंत पोहोचलेलं असतं. आता ज्यावेळी रम्याला हे सत्य कळतं त्यावेळी मात्र रम्या आनंदानेच फोन कट करते आणि म्हणते, पार्थ काव्याला डिवोर्स देणार आहे म्हणजे आत्तापर्यंत मी ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत होते ती गोष्ट आता मला करायची गरजच नाही आहे. खरं तर हे सगळं काही पार्थनेच केलं आहे. किती आनंदाची गोष्ट आहे. आई, हे सगळं काही आईशी बोलावंच लागेल. आणि म्हणूनच आता रम्या वसुआत्यांना फोन करायला घेते. तर दुसरीकडे वसुआत्यांची अवस्था म्हणजे चल रे भोपळ्या टुनुक टुनुक अशीच झालेली असते. खरं तर वसुआत्याच म्हणतात की माझी अवस्था अशी झाली आहे की गोष्टीतल्या चल रे भोपळ्या टुनुक टुनुक असं म्हणत ते हळूहळू एक एक पाऊल टाकत टाकत जिना उतरत असतात आणि म्हणतात आता कल्पना आणि मानिनीसुद्धा स्वयंपाकघरातच असतील आणि त्याच संधीचा फायदा घेऊन मला काव्याची रूम चेक करावीच लागेल. आणि त्याचवेळी वसुआत्यांना रम्याचा फोन येतो. आता वसुआत्या म्हणतात मी एकतर चालू की ह्या फोन घेऊ, कारण वसुआत्यांना आधाराशिवाय चालताही येत नसतं. तर त्याचवेळी त्यांना रम्याचा फोन आलेला असतो. आता वसुआत्या घाबरतच म्हणतात, अगं बाई रम्याचा फोन, काम झालं का हे विचारायला फोन केला असावा. आणि म्हणूनच वसुआत्या रम्याचा फोन कट करतात आणि म्हणतात हिला काय ऑफिसमध्ये बसली असणार आणि आता सांगत विचारत असणार काम झालंय का, आणि समजा मी जर म्हणाले काम नाही झालं तर मग ही माझ्यावर चिडणार, त्यापेक्षा फोन न उचलणंच योग्य असं म्हणत त्या रम्याचा पुन्हा एकदा आलेला फोन कट करतात. वसुआत्या म्हणतात आता मी कसं जाऊ त्या काव्याच्या रूममध्ये, एकतर मला चालताही येत नाही, परंतु नाही नाही काही करून मला काव्याच्या रूममध्ये जावंच लागेल, पोरीसाठी एवढं तर करावंच लागेल ना. आता रम्यासाठी वसुआत्या लंगडत लंगडत आता काव्याच्या रूमच्या दिशेने निघालेले असतात. आता इकडे रम्या आनंदाची बातमी सांगण्यासाठीच वसुआत्यांना फोन करत असते, परंतु वसुआत्या काही फोन उचलत नाहीत. तर दुसरीकडे आता नंदिनी आनंद आश्रमच्या बाहेर समुद्राचं निखळ सौंदर्य पाहत मनात विचार करत असते. नंदिनी खूप अस्वस्थ असते आणि त्याचवेळी जीवा तिच्या मागून येतो आणि म्हणू लागतो, तुझं प्रेम वेडं, तुझं प्रेम वेडं मला उशिराच कळतं थोडं, तुझं प्रेम वेडं मला उशिराच कळतं थोडं, आता तरी सोडूयात का आपल्या नात्याचं कोडं. तर आता नंदिनी जीवाकडे पाहू लागते. आता नंदिनीला जीवाकडे पाहत असताना ते क्षण आठवतात की ज्या दिवशी नंदिनी, जीवा, काव्या आणि पार्थ सर्वच जण लंचसाठी गेलेले असतात. त्यावेळी आता नंदिनीने सर्वांसमोरच आपली ती एक पहिली कविता बोलून दाखवलेली असते. नंदिनी तेव्हा सर्वांना म्हणते की माझ्या आयुष्यातली ही माझी पहिली कविता. असं म्हणत नंदिनी म्हणते, तुझं प्रेम थोडं माझं प्रेम वेडं, तुझं प्रेम थोडं माझं प्रेम वेडं, सोडूयात का आपल्या नात्याचं कोडं. आता नंदिनीची तीच कविता आता जीवा तिला म्हणून दाखवत असतो. तर जीवा पुढे म्हणतो, तू सुगंध गजऱ्याचा, तू सुगंध गजऱ्याचा, मी फिकं फिकं अत्तर, तू सुगंध गजऱ्याचा, मी फिकं फिकं अत्तर, शोधू पाहतोय तुला पडलेल्या प्रश्नांचं उत्तर. असं म्हणत आता जीवा नंदिनीकडे पाहत असतो. तर नंदिनी जीवाकडे पाहत असते. तर जीवा नंदिनीकडे पाहत पुढे म्हणतो, सापडता सापडत नाहीये आपल्या नात्याचं मूळ, सापडता सापडत नाहीये आपल्या नात्याचं मूळ, माझ्याही जुन्या फिलिंग्सवर जमली होती धूळ. तर आता नंदिनी जीवाकडे पाहते. तर जीवा पुढे म्हणतो, आम्ही मुलं असेच असतो, आम्ही मुलं असेच असतो, आम्हाला काही कळतच नाही, आम्ही मुलं असेच असतो, आम्हाला काही कळतच नाही आणि सगळं कळूनसुद्धा वेळेत वळतच नाही. असं म्हणत जीवा नंदिनीकडे पाहतो. तर जीवा आपली कविता पुढे चालूच ठेवतो. जीवा पुढे म्हणतो, तू पिळलायस कान, तू पिळलायस कान, आता आली जाग, तू पिळलायस कान, आता आली आहे जाग, नंदिनी आता तरी सोड तुझा हा राग, नंदिनी आता तरी सोड तुझा हा राग. तर आता नंदिनी जीवाकडे पाहते. तर जीवा पुढे म्हणतो, तुझं प्रेम थोडं मला उशिराच कळतं, तुझं प्रेम थोडं मला उशिराच कळतं, आता तरी सोडूया आपल्या नात्याचं कोडं, आता तरी सोडूया आपल्या नात्याचं कोडं. आता जीवाने अगदी मनापासून आपली कविता नंदिनीसमोर सादर केलेली असते. आता नंदिनी मात्र एक टक जीवाकडे पाहत असते. तर जीवा विचारतो, काय झालंय, तू काहीच का बोलत नाहीयेस? तर आता नंदिनी म्हणते, आता मी काही बोलायला हवंय असं वाटतंय का तुम्हाला? तर जीवा म्हणतो की हो, तुम्ही काहीतरी बोलावं असंच मला वाटतंय. तुम्ही अजूनही माझ्या प्रश्नाची उत्तरं नाही दिली आहेत नंदिनी. तर नंदिनी म्हणते, खरंच तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत का? तर जीवा म्हणतो की हो, मला माझ्या प्रश्नांची खरंच उत्तरं हवी आहेत. खरं तर मला माझ्या प्रश्नांची उत्तरं नको आहेत. तर तुमच्या मनात जे काही असेल ते तुम्ही बोलून मोकळे व्हा, असं नका स्वतःला कोंडून घेऊ. प्लीज तुमच्या मनात जे काही असेल ते बोलाल माझ्यासमोर. तर नंदिनी म्हणते, खरंच जीवा तुम्हाला असं वाटतंय का? तर जीवा म्हणतो हो. तर आता नंदिनी म्हणते, मग जीवा विक्रम देशमुख, जीवा विक्रम देशमुख, तुम्ही आज रात्री माझ्यासोबत डिनरला याल? आता हे ऐकल्यानंतर जीवाचा आनंद काही गगनात मावत नसतो. जीवा लगेच होकार देतो. तर नंदिनी जीवाला पुढे म्हणते.
माझ्या मनात जे काही आहे ते मी तुम्हाला तिथेच सांगणार आहे. आता जीवा खुश होतो आणि नंदिनीला म्हणतो की हो, आपण डिनरसाठी जाणार आहोत, मी रात्र होण्याची वाट पाहीन असं म्हणत आता खुश होत जीवा तिथून निघून जातो. आता नंदिनी मात्र समुद्राच्या निखळ सौंदर्याकडे पाहत मनाशीच विचार करत असते. अजूनही नंदिनी अस्वस्थच असते. तर दुसरीकडे आता काव्या पार्थच्या केबिनमधून निघालेली असते. आता पार्थ काव्याला म्हणतो, काव्या तुम्ही अशा रागावून गेलात तर खरंच मला खूप वाईट वाटेल. तर आता काव्या पार्थला म्हणते, मी रागवली असं कुठे म्हणाली आहे, खरंच फक्त मला वाईट वाटलं आहे असं म्हणत काव्या पार्थला म्हणते, जसं माझ्या वागणुकीमुळे तुम्हाला वाईट वाटायचं तसंच. तर आता पार्थ म्हणतो, पण तुम्हाला कुठे काही फरक पडायचा? तर आता काव्या म्हणते, मग तुम्हाला तरी आता कुठे फरक पडलाय माझ्या रागवण्याचा असं म्हणत आता काव्या आणि पार्थ एकमेकांकडे पाहत असतात. तर काव्या पार्थला विचारते, तुझा बदला माझा बदला हे काय चाललंय आपलं? आपण खेळ खेळतोय का एकमेकांचा बदला घेण्याचा? तर आता पार्थ काव्याला म्हणतो, खेळ खेळायला आपण लहान थोडी आहोत. तर काव्या म्हणते, खरंच लहान असलो असतो तर किती बरं झालं असतं ना, म्हणजे ती भांडणं, त्यानंतर रुसवे फुगवे, मैत्री आणि त्यानंतर बट्टी करून सगळे प्रश्न सुटायचे. तर पार्थ म्हणतो, सुटायचे ना का? कारण त्यामध्ये एक घट्ट मैत्री असायची. आता आपल्यामध्ये ना ती मैत्री आहे आणि प्रेमाचा पत्ता तर दूरदूरचाच आहे. त्यामुळे ना प्रेम आहे आणि ना मैत्री आहे, मग आपले तरी प्रश्न कसे सुटतील असं म्हणत आता पार्थने काव्याला प्रश्न केलेला असतो. पार्थ काव्याला म्हणतो की मला चांगलं वाटावं यासाठी तुम्ही कॉफी ऑर्डर केलीत, माझ्यासाठी श्रीखंड बनवलात, एवढंच काय तर आईकडून शिकून आज तुम्ही माझ्यासाठी खिचडी बनवून आणलात, हो ना? तर काव्या म्हणते की हो. तर पार्थ काव्याला म्हणतो, मग मला बरं वाटावं यासाठी आणखीन एक कराल? काव्या बोलते, बोला. तर पार्थ काव्याला म्हणतो की मला चांगलं वाटावं यासाठी तुम्ही माझ्या गाडीत येऊन बसला होता ना? तर काव्या होकार देते. तर पुढे पार्थ काव्याला म्हणतो, मग मला चांगलं वाटावं यासाठी तुम्ही माझ्यासोबत लाँग ड्राईव्हवर याल का आज रात्री? आता हे ऐकल्यानंतर काव्या पार्थकडे पाहू लागते आणि काव्या कुठलाही विचार न करता, क्षणाचाही विलंब न करता पार्थला होकार देते आणि म्हणते की हो, तुम्हाला चांगलं वाटावं यासाठी ही काव्या काहीही करायला तयार आहे. हो, आज मी तुमच्यासोबत रात्री लाँग ड्राईव्हला यायला तयार आहे पार्थ. तर त्यानंतर पार्थ काव्याला म्हणतो, मग आज रात्री तयार राहा. आता काव्या खुश होते आणि तिथून निघून जात असते. तर आता पार्थ प्रेमानेच काव्याकडे पाहत असतो आणि पार्थच्या या बोलण्यामुळे.
काव्याच्या मनात पार्थविषयी एक कुठेतरी प्रेम निर्माण होत असतं, तीही खूप खुश असते. तर दुसरीकडे आता वसुआत्या काव्याच्या रूममधून एक एनवलप घेऊन बाहेर पडतात आणि खुश होत मानिनीताईंना आवाज देत म्हणतात, मानिनी अगं लवकर इकडे ये. मानिनीताई येतात आणि म्हणतात, अहो ताई तुम्ही हे काय करताय, तुमचा पाय बरा नाही आहे ना, आणि तुम्ही हे का करताय सगळं काही, काय झालंय नक्की? तर वसुआत्या म्हणतात, खूप काही घडलं आहे आणि तेच मला तुला सांगायचं आहे. मानिनीताई विचारतात, नक्की काय झालं आहे? तर वसुआत्या म्हणतात, मी तुला म्हणाले होते ना की मी एका नजरेत माणसांना ओळखते, माझी नजर अगदी शार्प आहे आणि तेच घडलं आहे आणि मी जे बोलते तेच घडतं, हेही तुला माहीत असेल. मानिनीताई म्हणतात की हो हो मला हे मान्य आहे, परंतु काय झाले ते तर सांगा. तर वसुआत्या म्हणतात, अगं मानिनी मी तुला म्हटलं होतं ना की पार्थ पार्थने काय करून ठेवले तुला माहीत आहे का? तर त्याचवेळी रम्या येते. आता रम्या छत्री तशीच घरात घेऊन येते आणि म्हणते, कमाल कमाल केली आहे पार्थने. तर आता मानिनीताई रम्याला म्हणतात, अगं रम्या छत्री, अगं पाणी गळतंय. तर रम्या मात्र पूर्णपणे त्या विचारांमध्येच गुंतून गेलेली असते. रम्याला आपण काय करत आहोत काहीच माहीत नसतं. आता मानिनीताई म्हणतात, तू छत्री दे अगोदर माझ्याकडे, असं म्हणत आता मानिनीताई रम्याकडची छत्री घेतात आणि बाहेर ठेवण्यासाठी जातात. तर तोपर्यंत रम्या वसुआत्यांना म्हणते, आई तो एनवलप लपवून ठेव, आता काही सांगायचं नाही. वसुआत्या म्हणतात, नक्की काय घडलंय? रम्या म्हणते, मी तुला सगळं काही सांगेन, परंतु आता शांत बसायचं. तर आता मानिनीताई येतात आणि म्हणतात, बोला काय झालं होतं, काय सांगायचं होतं तुम्हाला, पार्थने काय केलं आहे? तर आता रम्या म्हणते, कमाल, अगं मामी तुला हेच सांगायचं होतं, आज पार्थने जी मीटिंग केली त्यानंतर आम्हाला लगेच ते डील मिळालं आहे, कॉन्ट्रॅक्ट फायनल झाला आहे. खरंच पार्थने ती मीटिंग एवढ्या छान पद्धतीने हँडल केली ना की मला विक्रम मामाचीच आठवण आली. तर आता वसुआत्यांकडे पाहत मानिनीताई म्हणतात, आणि ताई तुम्ही काय सांगत होता, पार्थबद्दल काहीतरी बोलत होता ना? आता मात्र वसुआत्यांची बोबडीच वळालेली असते. वसुआत्या म्हणतात, मी कुठे काय? तर मानिनीताई म्हणतात, अहो हो तुम्हीच मला म्हणालात की पार्थबद्दल मला सांगायचं आहे, मग बोला ना. तर आता वसुआत्या म्हणतात, हो हो मला हेच सांगायचं होतं जे रम्याने सांगितलंय तेच. तर मानिनी आत्या म्हणतात, तेच सांगायचं होतं? वसुआत्या म्हणतात की हो मला तर हेच सांगायचं होतं, परंतु ह्या रम्याने अगोदरच सगळं काही सांगितलं. खरं सांगू का, मला या रम्या अगोदरच ऑफिसमधून कळालं होतं आणि म्हणूनच ही आनंदाची बातमी मला तुला द्यायची होती, बाकी काहीच नाही गं मानिनी. तर मानिनीताई म्हणतात, बरं ठीक आहे, परंतु एवढी आनंदाची बातमी तुम्ही एवढ्या तावातावाने का देत होता? वसुआत्या म्हणतात, कुठे? अगं नाही नाही, तावातावाने वगैरे नाही, अगं असंच, म्हणजे कसं आहे ना, एखादं सरप्राईज हे नेहमी आनंदानेच द्यावं आणि आनंदाची बातमी ही नेहमी आनंदानेच सांगावी असं कुठे आहे का? नाही ना, म्हणून म्हटलं की थोडं टेन्शन द्यावं सुरुवातीला आणि मग आनंदाची बातमी सांगावी. आता तरी कळालं का? आता मात्र रम्याकडे पाहत वसुआत्या म्हणतात, तू का इथे उभी आहेस? तुला आराम करायचा नाही आहे का? थकली असशील, चल आराम करून घे, असं म्हणत आता वसुआत्या रम्याला म्हणतात, आणि हो मलाही घेऊन चल. आता रम्या म्हणते, तुला काय झालंय? तर आता वसुआत्या म्हणतात, अगं मी पडली आहे. तर त्यानंतर मानिनीताई घडलेला सर्व प्रकार रम्याला सांगतात आणि म्हणतात, काही नाही, तुझ्या आईने एक पराक्रम केला आहे. अगं त्या घसरल्या आहेत लादीवरून. कल्पना लादी पुसत होती आणि त्याचवेळी त्यांचा पाय घसरला आहे, परंतु कल्पनाने त्यांना सावरलं आहे. वसुआत्या म्हणतात, हो जास्त काही झालं नाही आहे, थोडं थोडं दुखत आहे. तर रम्या खूप चिडते आणि म्हणते, तुला किती वेळा सांगितलं आहे गं, चालताना बघून चालत जा, स्वतःची काळजी घे, परंतु नाही, ऐकायचंच नाही आहे तुला. वसुआत्या म्हणतात, काळजी करू नकोस, आता मी खरंच बरी आहे, आता घेऊन जाशील का मला? तर आता रम्या वसुआत्यांना घेऊन जाते. रम्या आणि वसुआत्या खूप खुश असतात, परंतु वसुआत्यांच्या मनात काय चालू आहे याचा मानिनीताई विचार करू लागतात. तर दुसरीकडे आता काव्या अनिशाला फोन करते आणि म्हणते, अनिशा आज तू एकटीनेच रिव्हिजन करायचं आहे, कारण मी जरा बाहेर जाणार आहे पार्थसोबत. आता हे ऐकल्यानंतर अनिशा खुश होते. तर आता अनिशा काव्याला म्हणते, पण भांडू वगैरे नकोस. तर आता काव्या म्हणते, नाही, मी फक्त त्यांच्यासोबत लाँग ड्राईव्हवर जात आहे, डेटला जात नाही आहोत. आणि तसंही कितीतरी दिवसाने हा आर्किटेक्ट बोक्या हसलाय, तेच माझ्यासाठी खूप आहे, असं म्हणत आता अनिशाला काव्या पार्थबद्दल सांगू लागते. तर आता काव्या म्हणते, डेटवर नाही परंतु लाँग ड्राईव्हवर तर ठीकच आहे ना, म्हणजे तेवढाच त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला पाहायला मिळेल. तर काव्या पुढे अनिशाला म्हणते, बरं ते सगळं सोड, परंतु आज रात्री मी काय कपडे घालू? तर दुसरीकडे आश्रमातील ताई आता जीवाला म्हणतात, आज रात्री तुम्ही डिनरला जात असताना तू टी शर्ट आणि जॅकेट घाल, कारण त्यामध्ये तू खूप छान छाकपाक दिसशील. तर आता हे ऐकल्यानंतर जीवा विचारतो, छाकपाक म्हणजे हे काय? तर त्या ताई म्हणतात, खरंच त्यामध्ये तू खूप सुंदर दिसतोस आणि हो नंदिनीलाही खूप आवडतोस. तर जीवा म्हणतो, हे तुम्हाला तिने सांगितलं आहे का? तर आता ताई म्हणतात की हो, ती एकदा मला म्हणाली होती, तुमचा टी शर्ट आणि जॅकेटमध्ये असणारा लूक तिला खूप आवडतो. तर आता जीवा त्या ताईंकडे पाहू लागतो. तर दुसरीकडे रम्या वसुआत्यांना म्हणते, तुला हे सगळं करायची काय गरज होती? वसुआत्या म्हणतात, अगं माझ्या हातात काय आहे हे तरी तुला माहीत आहे का? तर आता रम्या म्हणते की हो मला माहीत आहे. काय आहे? तर रम्याला वसुआत्या म्हणतात, अगं माझ्या हातामध्ये पार्थचे डिवोर्स पेपर आहेत. रम्या म्हणते की हो मला तर हे अगोदरच माहीत आहे. तर हे ऐकल्यानंतर वसुआत्या म्हणतात, हो का? तर रम्या म्हणते की हो तुला तर माहीतच आहे की मला सगळंच माहीत असतं. तर वसुआत्या विचारतात, अगं बाई तू घरात काही सी सी टी व्ही वगैरे लावली नाही आहेस ना? तर रम्या म्हणते, नाही नाही, घरात सी सी टी व्ही का लावेन, खरं तर हे सगळं काही मला ऑफिसमध्येच कळालं. वसुआत्या म्हणतात, काय ऑफिसमध्येच कळालं? रम्या म्हणते की हो, खिचडी. आता वसुआत्या विचारतात, तुला काय खिचडीने सांगितलं? तर रम्या म्हणते, नाही नाही, खिचडीने घात केला. आता वसुआत्या रम्याला म्हणतात, मला कळेल असं सांगशील का जरा?
रम्या म्हणते की हो, तुला कळेल असंच मी आता तुला सांगत आहे. असं म्हणत आता रम्या वसुआत्यांना सांगणार तर वसुआत्या रम्याकडे पाहत असतात. तर आश्रमातील ताई आता जीवाला म्हणतात, आज तुम्ही दोघंही डिनरला जाणार आहात. खरं तर नंदिनी तुझ्यावर खूप रागवली होती, परंतु खरं सांगू का, तुझ्यासारखा नवरा जर नंदिनीला मिळाला तर रागवायची गरजच नाही. अरे तिचा नवरा तिच्यासाठी पाणीपुरीचा स्टॉल टाकत आहे, मग याच्यासाठी अजून काय असू शकतं? तर आता जीवा म्हणतो की हो, परंतु त्यांनी पाणीपुरी सोडली आहे. तर ताई म्हणतात, तिने पाणीपुरी सोडली आहे परंतु गोड मात्र सोडलं नाही आहे. आज रात्री तिला नक्कीच तू गोड खाऊ घाल. तर जीवा म्हणतो, ठरलं तर मग आज डिनर डेट झाल्यानंतर आम्ही दोघंही काहीतरी गोड खाण्यासाठी जाऊ, म्हणजे मी आज नंदिनीला काहीतरी गोड खाऊ घालणारच आहे. असं म्हणत आता त्या ताई जीवाला म्हणतात, खरंच आज नंदिनी खूप रिलॅक्स वाटत आहे. जीवा म्हणतो, हो ना, तिने स्वतःहूनच मला डिनर डेट ऑफर केली आहे आणि म्हणूनच आज मी तिच्या चेहऱ्यावरचं हसू पुन्हा घेऊन येणार आहे. असं म्हणत आता जीवा नंदिनीकडे पाहत असतो तर नंदिनी मात्र विचारातच असते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता मानिनीताई आणि विक्रमदादा यांना गुरुजींचा फोन आलेला असतो. तर गुरुजी त्यांना म्हणू लागतात, आजपासून काही करायचं नाही, जी काही तुमची महत्त्वाची कामं असतील त्याला उद्या दुपारनंतरच सुरुवात करायची आहे. आता हे ऐकल्यानंतर मानिनीताईंना धक्काच बसतो. मानिनीताई विचारतात, नक्की काय झालंय गुरुजी? तर गुरुजी म्हणतात, घातपात. असं म्हणत आता गुरुजी त्यांना सगळी कामं टाळून उद्या सगळी काही सुरुवात करायला सांगत असतात. तर दुसरीकडे आता पार्थ आणि काव्या लाँग ड्राईव्हला जाणार आणि म्हणूनच काव्या पार्थला कोणते इयरिंग घालू हे विचारत असते आणि ती प्रेमानेच पार्थकडे पाहत असते. तर दुसरीकडे आता जीवा आणि नंदिनी निघत असताना जीवा नंदिनीचा हात पकडतो तर नंदिनी जीवाकडे पाहू लागते. तर आता काव्या आणि पार्थची लाँग ड्राईव्हवरची असणारी डेट पूर्ण होईल का? तर दुसरीकडे नंदिनी आणि जीवाची डिनर डेट पूर्ण होईल का? हे सगळं पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, नंदिनी, जीवा, पार्थ आणि काव्या यांच्यातील प्रेम आपल्याला हळूहळू पाहायलाच मिळणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हो, आजचा लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.